सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashik जिल्ह्यातील नांदुरी येथील आई सप्तशृंगी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेला खानदेशातून अनेक भाविक पायी पायी देवीला हजारोंच्या संख्येने जातात. तसेच धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील मानाचा रथ देखील मार्गस्थ झालाय. गेल्या तेवीस वर्षांची अखंड परंपरा कायम जोपासत पाचशे भाविकांना सोबत घेऊन रथ दोनशे किलोमीटर अंतरावरील आई सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी निघालाय. ठिकठिकाणी या मानाच्या रथाचं स्वागत करण्यात येत असते. बँडच्या संगीतावर भाविक आनंदाने कडकडत्या उन्हात पायी जाताना दिसून येत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
रथाचं या तेवीसवा तेवीसवं वर्ष आहे. तेवीस वर्षापासून आम्ही आ आयोजन करीत आहोत. रथामध्ये आमचे आईवडील आजीबाबा यांच्या मानाचं स्थान या रथाला भाविकांनी गावोगावी थांबून स्वागत करून आणि मान मानता मानून त्यांच्या आई भगवती त्यांचा नवस मान मानता पूर्ण करत असते. म्हणून या रथाला भाविकांनी मानाचा रथ असं नाव संबोधून या रथाचं गावोगावी स्वागत होतं. आम्ही शिरपूरून निघताना आमचा पहिला मुक्काम आता अंबिका पेट्रोल पंप बाबड्या फाट्याला होता. आता दुसरा मुक्काम आम्ही धुळ्याला करणार आहोत. स्वागतलाच्या समोर मनोज भाऊ गंगवाल सुशील डॉक्टरांच्या घरा दवाखान्याच्या समोर. त्याच्या अगोदर हरिभाऊंकडे हरिभाऊ महाजन यांच्याकडे आता आमचा चहा पाणी नाश्ता आयोजन केलेलं आहे, तिथे स्वागत आहे. दुपारी मुक्काम या यांच्याकडे गंगवाल परिवारांकडे आहे. सायंकाळी साडेपाच वाजता आम्ही तिथून निघणार. आपल्या आग्रा रोडवरनं आई भगवतीचा मानाचा रथ थेट गडाकडे प्रयाण होणार. पण सायंकाळी सात वाजता आई आई एकविरा मातेची भेट घेऊन गोल चौकीला, मोठ्या पुलावरून गोल चौकीला एस पी साहेबांच्या सहपत्नीसह आर महाआरती आहे. पाच कंदीलला आपले आवडते आमदार अनुभैया अग्रवाल यांच्या सहपत्नी पाच कंदीलला आरती आहे. अशा ठिकठिकाणी सगळ्या भाविकांची आरती होऊन गुरुद्वाराला आम्ही जेवण करतो राजू शिंदे पैलवान यांच्याकडे. मग तिथून आम्ही पुढे.